नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आदेशित केल्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने कारवाई करत अतिदुर्गम भागांमध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना मुद्देमालासह घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज MIDC परिसरातून पृथ्वीराज भोलेश्वर जंगम यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी व त्यांच्या साथीदारांसह मोटारसायकल चोरीचा प्रकार उघडकीस आला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना राजू दगडू मेरे यास पुणे येथून ताब्यात घेतले. दोघांकडे चौकशी केली असता त्यांनी नाशिक ग्रामीण भागातील घोटी इगतपुरी, वाडीवरे, सिन्नर तसेच शहापूर आणि पुणे येथूनही महागड्या मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींच्या ताब्यातून 20 मोटारसायकल त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींकडून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस दलाकडून व्यक्त होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मेरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, पोलीस हवालदार लक्ष्मण धकाते, योगेश यंदे या पथकाने मोटारसायकलचे 9 गुन्हे उघडकीस आणले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।